नेपथ्य.
नाही नाही, शंकर आणि भुया पण कर. श्यामचा म्हातारा वाटत.
सगळेजण त्याच्या तोंडाकडे बघताय, हा कोण नक्की कोण आहे, हा म्हातारा कोण आहे म्हणतात आहे.
काय सांगू बाई याला पार्वती बोले हो, काय सांगू बाई याला पार्वती बोले हो.
सगळं काल काल, मी पण काला, शॅम्पू पण काला.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आता चाललोय जरा राहुल दादाकडे आणि निखिल दादा आलाय. याच्या आधीचा ब्लॉग तुम्ही बघितला असेलच. आता चाललोय आणि माझा मित्र आहे प्रणय, त्यालासुद्धा ते भेटायचं होतं निखिल दादा. खूप दिवस तो सांगत होता, अरे त्याला भेटव भेटव. तर आज तो योग आलाय म्हणून म्हटलं चल जाऊया, आज तुला सुद्धा भेटवतो. खूप तो सुद्धा एक यूट्यूबर आहे, त्याचं सध्या त्यानं चालू केलं आहे. त्याच्या चॅनलचं नाव आहे मी कोकणी प्रणय म्हणून चॅनलचं नाव आहे त्याच्या. तर कंटिन्यू व्हिडिओ नसतात, तर कधी कधी त्याला शक्य होतं तेव्हा व्हिडिओ करतो, तो शाळेत असतो आणि तर त्यालासुद्धा घेऊन चाललो आहे सोबत. तर आता जाऊया. आता आपण आलेलो आहे इथं आणि आपल्यासोबत आहे प्रणय भाऊ. त्याला खूप दिवस आम्हाला सांगत होता, मग सांगितल्याप्रमाणे की भेटायचं भेटायचं. तर आता जाऊया. आलोय आता राहुलच्या इथे. मला बोलवली सकाळी लवकर ये, आणि सोंडे असं मला वाटतं झोपलेलं आहे. सकाळी लवकरही सांगितली मला. चहा आलेला आहे आम्हाला, चहा स्पेशल चहा. अजून चहा आणलेला आहे. हे तुला काय नाही, कोणतरी बसलंय, कोकिळा वाटतं ती, कोकिळा वाटते, कोकिळा दिसत नाही एवढा, आपल्याकडे झूम नाही. आयफोन झूम बघूया आपण. एक थोडा शूट आहे तो आपल्याला करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला बोलावलेलं होतं. तर आता आपण शूटसाठी तयारी तिकडे चाललेली आहे, नंतर मग सुरुवात होईल शूटसाठी. तुमचा कॅमेरावाला येतोय आता.
शंकर
नेपथ्य
नाही नाही, शंकर आणि भुया पण कर. श्यामचो म्हातारा वाटत.
शा मराठी तयारी चालू आहे, सगळा नेपथ्य चालू आहे, नेपथ्य काय करायचं कसं काय. तर आम्ही ते काय रेडी आहे, आम्ही कसे यंग दाखवतो, यंग स्टार आम्ही. आणि मात्र बाबा, मात्र बाबा म्हातारे कुठं आहे, म्हातारे कुठं आहे?
रावण काय करे आज मुंबईत जायला?
हा काय तुला
वडापाव घेऊन या, वडापाव खायला या मस्तपैकी
उद्या परवाचा दिवस सेफ राहील ना. उद्या जरा हालत करून येतो,
गरमागरम.
गावला कोण गावला?
हालत घालून
पाऊस आहे. म्हातारा बाबांना घेऊन निघालेलो आम्ही आता शूटला. म्हातारा बाबांची काठी विटी घेतलेली आहे, काहीतरी भन्नाट एकदम युनिक असं तुमच्या भेटीला लवकरच येणार आहे. तर सज्ज राहा, तुम्ही तयार राहा. अजून स्क्रिप्ट तयार नाही, काय नाही, सगळ्या डोक्यात आहे स्क्रिप्ट आमच्या, सगळे हे झालेलं आहे, लिहिलेले नाही फक्त सगळं काय नाही. म्हातारा बाबा येतात आहे. बाबा नाजे कुठं आहे, म्हातारा कुठं आहे, म्हातारे कुठं आहे? बाबा नाही बोलत नाही, भांडणं आले म्हातारे बरोबर, भांडणं आले, बाबा बोलत नाही. तर शूटसाठी रुपयात आम्ही आता नमनवाल्यांची बॉडी टी शर्ट नमनवाल्यांचा फेमस आहे, घालून नेहमी काय येत.
जातात कुठं?
म्हातारा वाडीत फिरतात आहे.
ना मी ओळखत नाही पाठीमागे म्हटलं कोणतरी असेल राहुल आला असेल कोणतरी.
आजल कोण इकडे कुंदा. सगळेजण त्याच्या तोंडाकडे बघताय, हा नक्की कोण आहे, हा म्हातारा कोण आहे म्हणतात आहे.
काय सांगू बाई याला पार्वती बोले हो, काय सांगू बाई याला पार्वती बोले हो.
संपूर्ण मी व्हिडिओमध्ये आता दाखवू शकत नाही, कारण का तर याचा संपूर्ण व्हिडिओ आपला निखिल सकपाळ या यूट्यूब चॅनलवरती येणार आहे. तर आजचा जो हा व्लॉग आहे आपला, तो व्हिडिओ आल्याच्या नंतर तरी अपलोड होईल किंवा व्हिडिओ यायच्या आधी तरी अपलोड होईल, परंतु तुम्ही निखिल सकपाळ या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ नक्कीच बघा.
हो, कमी जातात ना आजकालची वाईट नाकावडी नाकावडी त्या पाना भेटतात. काही सुपारीचा खंड पण नाही माझ्या. हं? त्या मायचा I, I, I. नाही अय, पुण्याची इकडे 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 बस.
बाबा तुमचा लहान आहे गणपती यंदा, तुम्हाला जाईल एवढा.
हा
केलीच्या पानाचं हे बनवा मकर.
नाही गं. ता बघा काय त्या
आपण गणपती केवढा आहे?
अरे गणपती वाय या वर्षी बारकाच ठेवलेला आहे.
होय, बाबांचा फुलातला ठेवलेला आहे.
तर त्याचा काय झाला माहितीये काय, गेल्या वर्षी जो अं, बारक्या बाजू मजारच्या भावानी मोठा गणपती मागवलेला ना, तर आता बोलला गेल्या वर्षी माझा पण मोठा गणपती पाहिजे, पण रोज गेल्या वर्षी गणपती आतमनी घेताय तर जाताय कुठं?
हं. हम्म.
हा मग तर पाटाचा माप एवढा आणि गणपती एवढा, काय करायचं देखावा, माझी बालमूर्ती बरी.
बाबांचा काढलेला आहे फुलवाला, जा राहुल दाखव.
हम्म, चालेल स्टार्ट.
आग लागली ह्याच्या तोंडाला जायची. या तरुण पोराला पोरी नाही भेटत. अरे माझा बाबा तुझ्या
अरे असं नका रे.
कोण सुरुवात केला हसायला? किती टेक झाले बघ.
मी लेट मारत.
पाणी जरा खाऊ काय?
तुझी टीम कशी पेटली पाहिजे.
मला लगीन करावं पाहिजे, एवढी म्हातारी झालेली पाहिजे. केव्हा चांगला झोप बकरा भेटला.
डॉक्टर बिक्टर काय आम्हाला जमणार नाही सोडा बिडायला.
अरे मी याला म्हातारा माणसाला तू नाही बोलतो, पाप लागल तुला.
बाप बीप काय लागत नाही, बाप बीप काय लागत नाही.
हा? मला सोडणार डॉक्टरला.
नाही नाही, तुम्ही बघा, मला सांगू नका.
अरे डॉक्टरकडे जायचंय आता.
बरोबर बरोबर आहे. म्हातारे बाबा रिक्षा चालवत होता. याला बाबा याला म्हातारा गेला.
मोबाईल दिला मला.
हो, आयो.
ते बरं आहे ना.
हा म्हातारा आलो.
मंडळगाव कुठं बाबा मला नाही या पोरांना विचार.
हो दादा, मग कसं माझ्या
हा
हा
थोडा
निखिल घे चल.
मंडणगड
मंडळगाव कुठं जा
मंडणगड इकडं नाही, दाखव इकडं.
किती लांब आहे इकडे?
इथून चार तास. अरे हे रत्नागिरी आली, इकडं मंडणगड.
चार तास पुढे
माणगावच्या इथून दोन तास आतमध्ये मंडणगड.
दो घंटा होना वगैरे, दो घंटा लागेल.
तिकडं नाही बा.
काय रे?
बाबा आलाय बघ, म्हातारा आलाय बघ.
हा व्हिडिओ कॉल मारा एक क्लास मध्ये बघा मस्त व्हिडिओ बाबा.
गेले इकडे.
कुठं कुठं
छत्री काय दिली ना?
हे इथं नाही मंडणगड बाबा.
कोण आहे माहितीये काय?
कोण आहे माहिती?
बाबा तुम्ही काम
स्टार आहे, स्टार.
काय जाणार कुठे जाणार?
केलं होतं गणपती
स्टार आहे.
नाही घुमणे काय हा, आता म्हातारा झाला.
तो का
छत्री दे रे.
आता म्हातारा आला, कमरेला कंबर मिळवली.
कामाला कामाला गेली.
म्हातारा झाला काय?
कमरेत मोडला साहेब.
रिमझिम रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे. टायमावर पाऊस आला. आमचा जसा शूट संपला तसा पाऊस आलाय एकदम मस्त आहे की मेहनत घेतली. छोटासाच कंटेंट होता, कॉमेडी इमोशनल सगळं काय असेल या कंटेंटमध्ये नक्की बघा.
हा, गेला.
लवकरच येईल निखिल सकपाळ या युट्यूब चॅनलवरती, बघण्यासाठी तयार राहा.
करू चल हे कोणते.
त्याला तो पूर्ण
बाबाड धुतोय म्हातारा,
सनस्क्रीन शॅम्पू लगाव, तोंड बोलू लाव. आई बोला काय करामती करतात, का करताय दरवेळेस येतो, दरवेळेस काहीतरी करतात. दाढीला शॅम्पू लावतो,
नाही पडला रे.
तुझ्या केसावरच पडला
तोंडात गेला असेल जरासा.
सगळं. काल काल मी पण काला, शॅम्पू पण काला.
हम्म, गेला. गाडी गाडी करूया, गाडी करूया काय डायरेक्ट.
शॅम्पू कोणी तोंडाला शॅम्पू कोणी तोंडाला लावलेला काय आयुष्यात?
तर मित्रांनो शूट आत्ताच झालेला आहे आणि मस्त की छोटीशी स्क्रिप्ट होती थोडीफार आणि सुचवून अशा पद्धतीने केलेलं आहे. पण भन्नाट होणार आहे, एक नंबर होणार. आणि ही आजचा जे आपण सिरीज जी शूट केलेली आहे ती येणार आहे ते म्हणजेच निखिल सकपाळ या यूट्यूब चॅनलवरती येणार आहे. त्याच्यात जे कॉमेडी कंटेंट येत असतात त्या चॅनलवरती, तर ते चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही. <clears throat> आणि आजचा व्हिडिओ मित्रांनो इथेच थांबवूया आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.